तू मला कायदा शिकवतो का, तुम्हाला कसं कामाला लावतो ते बघा, अशी दमदाटी पोलीस निरीक्षकांनी केल्याची तक्रार सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला यांनी केली.
एम एच एकतीस सी बी अठ्ठेचाळीस शून्य एक या आयशर डबल डेकर वाहनातून सुमारे सत्तर गायींची बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक करण्यात येत होती. गोरक्षक सिद्धराम चरकुपल्ली यांच्या सूचनेवरून पोलिसांनी ही गाडी तालुका पोलीस ठाण्यात नेऊन कारवाई करतो असं कळवलं होतं, परंतु संबंधित वाहनावर आणि बेकायदेशीर गोवंशाची तस्करी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला नाही. याबाबत विचारणा केली असता सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांचा अचानक पारा चढला. त्यांनी तिथं हजर असलेल्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करत, तुमच्या हिंदुत्ववादी लोकांचं पोलीस ठाण्यात काय काम आहे, तुमचा बंदोबस्त करतो, अशा प्रकारच्या अर्वाच्य शब्दांचा वापर करून अपमानास्पद वागणूक दिली. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, ज्या पद्धतीनं आम्हाला तुम्ही प्रश्न विचारत आहात त्याच पद्धतीनं त्या कसायांना का विचारत नाहीत, गोरक्षणाचं काम कुणाचं आहे, असं सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला यांनी म्हटलं असता, मी सर्व व्हिडिओ काढून ठेवला आहे, तुम्हाला कसं कामाला लावतो ते बघा, अशी दमदाटी पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांनी केली. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून नामदेव शिंदे यांना त्वरित निलंबित करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं करण्यात आली आहे. यासंबंधीचं निवेदन पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं आहे. तसंच या कारवाईसंबंधीचं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि पोलीस महासंचालकांना पाठवण्यात आलं आहे.
आत्ता देखील तेच करतात त्यांनी. हिंदू आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते बघितलं त्यांचा तळपायातलं आग मस्तकात येते काय असं एक परिस्थिती आहे. आणि असल्या जे काय म्हणते त्यांना ॲरोगंट पोलिसांना आम्ही कधी सुट्टी देणार नाही. हिंदुत्ववादी काम करणारा आणि गोरक्षणाचं काम करणारा कार्यकर्ता घरावर तुळशीपत्र ठेवून काम करत असते. हेनीच नाही, याचा वरिष्ठ जरी कोणी अधिकारी असेल तर कुणाच्या भीती दाखवलं तर आम्ही काय घाबरणारे लोक नाही आहेत. त्यांना योग्य ते धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्यांच्या विरोधात आम्ही सी पी आणि एस पी दोघांना देखील आम्ही तक्रारीचा अर्ज दाखल केला आहे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकापर्यंत आम्ही पत्रव्यवहार आज करणार आहे. आणि त्यांच्या जे केबिनमध्ये जे व्हिडिओचा आम्हाला भीती त्यांनी दाखवत होते तेच व्हिडिओ घेऊन.
ऑफिसला पण एक अर्ज दिलेला आहे. यांच्यावर यांच्या ऑफिसमध्ये कॉल रेकॉर्डिंग आहे. पंचवीस मिनिट त्याने नॉनस्टॉप आम्हाला शिवी घाल घाल शिवी दिलेले आहेत. त्यांच्या ऑफिसमध्ये सी सी कॅमेरा ते रेकॉर्डिंग आहे. आम्ही ते पण माहितीचे अधिकारी आम्ही माग मागवणं मागवलेलं आहे आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यांचा अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ नाही, यांना घरी बसवलं पाहिजे, असं हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासन.